कागल तालुक्यातील नदीकाठची पिकं महापुराच्या पाण्यात गेल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पिकं कुजल्यामुळे दुर्गंधी पसरली असून नगदी पिकांचं मोठं नुकसान झालंय. या पिकांचे तातडीनं पंचनामे करून शासनानं शेतकऱ्यांना हेक्टरी पंचवीस हजार रुपये द्यावेत अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे गटानं केली आहे. त्यासाठी कागल तहसील कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. तसंच मागण्यांचं निवेदन नायब तहसीलदारांना देण्यात आलंय. गेल्या काही दिवसांपासून धरणांच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस पडत असल्यानं कागल तालुक्यातील दूधगंगा, वेदगंगा आणि चिकोत्रा या नद्यांना mahapur आलाय. नदीकाठच्या पिकांमध्ये महापुराचं पाणी आलंय. गेल्या काही दिवसांपासून ही पिकं पाण्याखाली असल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या पिकांचे तातडीनं पंचनामे करून शासनानं शेतकऱ्यांना हेक्टरी पंचवीस हजार रुपये द्यावेत या मागणीसाठी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी कागल तहसील कार्यालयासमोर निदर्शनं केली. तसंच मागण्यांचं निवेदन नायब तहसीलदार रुपाली सूर्यवंशी यांना दिलं. पावसानं काही घरांचंही मोठं नुकसान झालंय, त्यांनाही तातडीनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. तहसील कार्यालयातील सावळ्या गोंधळामुळे नागरिकांना वेळेत दाखले दिले जात नाहीत. प्रतिज्ञापत्रासाठी सेतूमध्ये अनेकांना ताटकळत थांबवलं जात आहे. उपविभागीय कार्यालयातून दाखले वेळेत दिले जात नाहीत. कुणबी दाखल्यांच्या मूल्यांकनासाठी पैशांची मागणी केली जाते. सातबारा उतारेही वेळेवर मिळत नसल्याची तक्रार सेनेचे उपजिल्हाप्रमुख संभाजी भोकरे यांनी दिली. यावेळी शिवगोंडा पाटील, मारुती पुरीबुवा, जयसिंग टिकले, दीपाली घोरपडे, वैभव अडके, दिनकर जाधव यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.